आज निकाल झाल्यानंतर खूप इच्छा होती बाबांच्या दरबारी येऊन बाबांचं दर्शन घेऊन बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या तब्येती संदर्भात सुद्धा आज मी साईबाबांकडं प्रार्थना केली त्यांना लवकर बरं वाटावं तसेच आमच्या संघासाठी जे माय भगिनी आहेत जनता यांच्यासाठी सुद्धा माझा संगमनेर तालुका सुजलम सुपलम राहण्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये हो संगमनेरची सेवा करण्यासाठी बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो सर्वात महत्वाचं म्हणजे तर आमचा जो संगमनेर तालुका आहे हा दहशतीखाली होता आणि आमच्या लोकांना संग जे जुने लोकप्रतिनिधी होते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी खूप दडपशाही प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर असं यांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली होती त्यामुळे संगमनेरकरांना या दहशतून बाहेर पाडायचं होतं भयमुक्त व्हायचं होतं आणि निवडणुकीच्या वेळेस आम्ही भयमुक्तचा एक नारा दिला होता आम्ही संगमनेर हा भयमुक्त करून दाखवू त्यानंतर चाळीस वर्ष लोकप्रतिनिधी असलेले मंत्री असलेल्यांना संगमनेरचा विशेषता करून असलेला आमचा साकूर पटर भागाचा असेल तळेगाव निमून भागाचा असेल पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आला नव्हता निळवंड्याचा प्रश्न सुद्धा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आज मार्गी लागला कालव्याचा विषय त्यामुळे संगमनेरातील जनतेनेच परिवर्तनाचा निर्धार पक्का केला होता सर्वप्रथम तर मी जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आज सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याचे टँकर जे सुरू होते तर ते पाण्याचे टँकर थांबून माझ्या ज्या लाडक्या भगिनी आहेत ज्या सकाळी सकाळी हांड्या घेऊन पाण्यासाठी वनवण -वन फिरताय तर मला साकूरपाठार भागाने ज्या गावांपर्यंत आजपर्यंत पाणी पोहचलेलं नाही त्या भागाला पाणी पोहोचवण्याचं जे माझे युवक आहेत युवकांचा रोजगाराचा एक मोठा संगमनेरमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे त्या युवकांना रोजगार देण्याचा राहील आरोग्याचा प्रश्न राहील त्यानंतर गावामध्ये ज्या आज आमच्या काही महिला भगिनी असुरक्षित गेल्या कित्येक वर्षापासून हे करत होता तर त्यांना सुद्धा सुरक्षित वातावरणामध्ये वाढ्या वाचा रस्त्याचा प्रश्न असेल या गोष्टींना मी प्राधान्य देत आहे भोजापूर चारी असेल किंवा शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचले नाही भोजापूर चारीचा आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी यापूर्वी भरपूर वेळेस प्रयत्न करून निधी संदर्भात सुद्धा आता तिथं बावन्न कोटी रुपये मिळालेले आहेत तर आता जे काही थोडी टेक्निकल अडचणी आल्या होत्या त्यातून पुढच्या वेळेस ज्यावेळेस ते ओव्हरफ्लोचं पाणी येईल ते शेवटच्या टोक्यापर्यंत देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे आता ज्यांनी अर्ज दिलेत त्यांनी एक तर त्यांना लोकशाही मान्य नाही असं मी म्हणत परंतु एकंदर परिस्थिती अशी जाणवते आता सुद्धा माझ्या विरोधात म्हणजे जे आहेत तपासणीसाठी अर्ज गेलेला आहे त्यांना ज्यावेळेस मताधिक्य मिळतं त्यावेळेस ईव्हीएम चांगले असतात त्यांचं सरकार इतर राज्यात आलं तर त्यांचा ई एम वर भरोसा असतो परंतु आज या लोकशाहीमध्ये हार जीत ही एक प्रक्रिया असते ही मान्य करावं लागते आपल्याला जनतेने नाकारल्यानंतर आपण मोठ्या मनाने त्याचा स्वीकार करणं अपेक्षित आहे आणि वरती शंका घेणं मला तरी चुकीचं नाही कारण एकच एका ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस माझ्या एका कार्यकर्त्यांनी माझ्या डोक्यावरती भगवी टोपी घातली ती टोपी घातल्यानंतर रोज मी तीच टोपी घालत आलोय आमची जी शिवसेनेची बैठक झाली मुंबईला त्यामध्ये सुद्धा हीच टोपी होती त्यामुळं मला ज्याला काय म्हणता येईल का प्रत्येकाला ज्याचा त्याचा अभिमान असतो टोपी ती भगवी

जो काही एक महाराष्ट्रामध्ये नाव झालंय किंवा संगमनेरमध्ये जे आज तुम्ही म्हणताय शिंदे साहेब मला जॉईंट किल्लर बोलले होते का तू एक जॉईंट किलर झालाय तर शिंदे साहेबांना सुद्धा मी तेव्हा विनंती केली साहेब मला माझ्या मतदारसंघासाठी जो पाहण्याचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवण्यात गेला होता विकासासाठी मला तुम्हाला सगळ्यांना साथ द्यावा लागेल शिंदे साहेबांनी सुद्धा मला निधी बाबतीत अजिबात काळजी करून असा शब्द दिलाय त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा मी मुंबईमध्ये भेटलो फडणवीस साहेबांनी सुद्धा मला विकास कामासाठी तुला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही ने हा शब्द दिलाय अजितदादा पवार असतील त्यांना सुद्धा मी भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांनी सुद्धा शब्द दिला आणि ज्यांना मी माझं दैवत मानतो रामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील सुजयदादा असतील शलनिता विखे असतील यांना सुद्धा यांनी यापूर्वी सुद्धा मला काही कमी पडून दिलं नाही एक सामान्य कार्यकर्त्याला जर राजकारणाच्या बघितलं तर एक कार्यकर्त्याचा सन्मान कसा ठेवला जातो हे विखे पाटील परिवाराकडून आज अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं असत चर्चा होती निश्चित एक मनाला कुठेतरी समाधान वाटत परंतु मी एक कार्यकर्ता आहे कार्यकर्त्याला जी काही पक्ष जबाबदारी दिली मी भाजप मध्ये होतो मला कार्यकर्ता म्हणून आदेश आला तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी करायची आज मी शिवसेनेचा आहे जो काही पक्ष माझ्यावरती विश्वास टाकेल जे काही माझ्यावरती जबाबदारी दिल निश्चित मला ती जबाबदारीचा स्वीकारण्यासाठी आनंद राहील नाही आता महायुतीचे सर्व वरिष्ठ जे नेते आहेत ते म्हणून साईबाबा संस्थान संदर्भात शिर्डीच्या विश्वस्थान वाटायला निश्चित मी साईबाबांचं सा भक्त आहे फक्त यापूर्वी मी आलो त्यावेळेस आपण कुणी मला बघितलं नाही आल्यानंतर मी सामान्य सामान्य भक्तासारखा येऊन दर्शन घेऊन वेळ खूप वेळेस गेलोय बाबांवर माझी निश्चिम श्रद्धा